आज बारामतीमध्ये ओबीसीचा मोर्चा निघलेला आहे. तुम्ही देखील महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला आहे. काय नेमकी भूमिका आहे तुमची?
आज बारामती इथे अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, भटकेमुक्त समाज, ओबीसी समाज, महिला, बंधू भगिनी सगळ्यांनी मिळून एक महाएल्गार मोर्चा पुकारलेला आहे. आणि काल महाराष्ट्र शासनाने जो हैदराबाद गॅजेटनुसार जो जी आर काढलेला आहे तो जी आर रद्द करा अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि ओबीसीवर अन्याय करणारी भूमिका या सरकारने घेतलेली आहे. हे सरकारचं डीएनए जरी ओबीसीचा म्हणत असले तरी ह्या डीएनए वर अन्याय केलेला आहे या सरकारने, हा आमचा जाहीर आरोप आहे. आमचे बघा भटकेमुक्त पालावर अजून त्यांच्यापर्यंत शिक्षण गेलं नाही, अजून गडचिरोलीमध्ये महिला अजून पण दहावी बारावी सुद्धा शिकलेलं नाही. आम्हाला ह्या व्यवस्थेपासून बाहेर फेकलं गेलेलं आहे. त्यांना कधीच तुम्हाला सामावून घ्यायचं नाहीये का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान करणाऱ्या या जरांगेचा आम्ही जाहीर निषेध करतो. झुंडशाही प्रवृत्ती असणाऱ्या ह्या जरांगेनी सरकारवर दबाव टाकून जी आर काढून घेतलाय. पण जे शासनाने उपसमिती नेमलेली आहे ओबीसी समाजाची, त्या समितीला मी सांगू इच्छिते, तुम्ही खरे जर ओबीसी नेते असाल, भुजबळ साहेब सोडून, भुजबळ साहेबांनी खूप लढा दिलेला आहे, पण त्यांनाच उपसमितीमधून बाहेर करून तुम्ही खूप मोठी चूक केली. ह्या महायुतीला मला सांगायचं या उपसमितीला की तुम्ही तात्काळ या जी आर रद्द करून घ्या, तरच तुम्ही आमचे ओबीसीचे नेते.
तुमच्या मोर्चाला आज पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे.
आमच्या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली तरी पण आम्ही संविधानिक मार्गाने जाणारी लोक आहोत. बाबासाहेबांचं संविधान मारणारी लोक आहेत. आम्ही त्या जरांगेसारखं वागणारी लोक नाही. त्याच्यामुळे पोलिसांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे. आमच्या मोर्चामध्ये कुठे अडचण आली का त्यांना? आम्ही कसलंही अडचण न करता शांततेमध्ये आमचा मोर्चा, आमचं आंदोलन करू.
असं करा लांबून घ्या ना.
परवा जो काही जी आर काढलेला आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्वजणी महिला असन आणि आमची सर्व ओबीसी बांधव बंधू भगिनी आम्ही सर्वजण आज एकत्र आलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे की त्या जी आर मध्ये जर हे कुणबी प्रमाणपत्र जर त्यांनी त्याला मान्यता दिली तर आपल्याला माहिती आहे की जसं विश्वनाथ प्रतापसिंहच्या वेळेस ज्या वेळेस त्या घटना त्यांनी मान्य केल्या, त्या सरकारने ज्यावेळेस त्या शिफारशी मान्य केल्या आणि त्यावेळेस महिलांना ओबीसीतून आम्हाला ज्यावेळेस प्राधान्य मिळालं त्यावेळेस माझ्यासारख्या असंख्य महिलांना नगर परिषद असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या सगळ्या ठिकाणी आम्हाला काम करण्याची संधी त्याच्यामुळे मिळाली. परंतु आता जर हे कुणबी प्रमाणपत्र आलं तर कुठल्याही ग्रामपंचायतला सुद्धा आम्हाला ओबीसीतल्या काम करण्याची संधी या राजकारणामध्ये मिळणार नाहीये आणि आमच्या सर्व समाजावर हा अन्याय झालेला आहे. जरी तुम्ही जरांगे दादा ह्या त्यांच्या समाजातल्या लोकांसाठी, गोरगरिबांसाठी जर न्याय मागत असतील तर त्याबद्दल आमचं काहीही दुमत नाहीये. सरकारने त्यांना न्याय द्यावा, परंतु आमच्या हक्काचं जे काही आम्हाला आरक्षण आहे त्याला कुठल्याही प्रकारचा धक्का त्यांनी लावता कामा नये. जर आमच्या आरक्षणाला धक्का लावून जर तुम्ही कुणाला आरक्षण देणार असाल तर आम्ही नक्की सर्व ओबीसी रस्त्यावर उतरू आणि या सर्व गोष्टींचा आम्ही निषेध करू. एवढं.